सर्वांना नमस्कार गेल्या चार दिवसापासनं मनसरमध्ये विवादित वास्तूबद्दल चर्चा आणि काही गोष्टींचा विषय चालला होता तर त्या संदर्भात सर्व पत्रकार मंडळी प्रशासन सर्व महसूल पोलीस विभाग सर्वांनी सहकार्य केलं ते सर्वांचे मी पहिले आभार मानतो त्या वास्तूच्या विषयामध्ये कलेक्टर ऑफिसला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षाखाली आज मिटिंग होती त्या मिटिंगला पुणे जिल्हा ग्रामीणचे एस पी साहेब आमदार दिलीप वळसे पाटील साहेब त्यानंतर जितेंद्र डुटी साहेब जिल्हाधिकारी आणि शिवाजीदा आडराव पाटील ॲडिशनल एस पी साहेब प्रांत तहसीलदार आणि डी वाय एस पी साहेब आणि मुस्लिम समाजाचे सहा आणि हिंदू समाजाचे सहा असे सर्व लोकांची मिटिंग होती त्या विवादित वास्तुविषय तर तिथं गेल्यानंतर आम्ही आमचं म्हणणं मांडलं मुस्लिम समाजाने मुस्लिम समाजाचं म्हणणं मांडलं त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा फेरविचार करता आणि हिंदू समाजाचे मागणीचा विचार करता त्या वास्तूचं भारतीय पुरातत्व विभागाकडून सर्वेक्षण होणार आहे आणि सद्यातीस ती जी जागा आहे जी वास्तू आहे ती मोडकळीस घेऊन पडण्यासारखी झाली आहे तर जिल्हाधिकारी साहेबांनी शिवांना सांगितलं की सध्या ते दोन खांब उभे करून तिथे ती ते ती वासू डासाळू नये असं नियोजन करावं काही मर्यादा दिली आहे का तसे वेळेची मर्यादा नसते पण स्वतः कलेक्टर साहेब म्हणले की मी या सर्व गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे त्याचे दोन खांब आहे दोनही समाज होते दोनही समाजांना ही गोष्ट मान्य झाली आहे का मुस्लिम समाजाने ही गोष्ट मान्य केली आहे का हो हिंदू समाजाने आणि मुस्लिम समाजाने दोघांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यानंतरच साहेबांनी तसं निर्णय दिला ते आता तो ढाचा पडायला लागला आहे जे दोन पिलर पडले तर ते पिलरला पिलर उभे करून त्याला आधार द्यायचा असं कलेक्टर साहेबांनी सांगितलंय आणि कलेक्टर साहेब स्वतः कलेक्टर ऑफिसवरून एक इंजिनियर देणार आहेत आता मंत्रिमंधी परिस्थिती आहे का बिलकुल परिस्थिती तशी नाही आणि नव्हती बी काही समाजकंटक आहेत त्यांनी तशी परिस्थिती निर्माण करायचा प्रयत्न केला होता पण पोलीस प्रशासनानं फार संयमानं आणि हिंदू समाजानं या सगळ्या गोष्टी हाताळल्या कोणीही ह्या कुठल्याही गोष्टीचा भाव काही केलेला नाही दसरा आता जवळ आलेला आहे खरेदी असते परंतु ह्या जो काही प्रकरण आहे त्यामुळे कुठेतरी दुकानांची गर्दी असेल किंवा येणारी असेल किंवा आजूबाजूला खरेदीसाठी येणार लोक यांची संख्या कमी झालेली आहे तर लोकांना तुम्ही काय आवाहन करणार कारण लोकांमध्ये कुठंतरी एक आखो बसरली जाते सोशल मीडिया मार्फत म्हणजे काय सांगाल व्यापाऱ्यांनी माल भरलेला आहे कर्ज काढून माल भरलाय काय सांग शंभर टक्के तशी परिस्थिती काही लोकांनी निर्माण केली होती पण तशी काही परिस्थिती मनसरमध्ये नाहीये कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय दोन्ही समाजाच्या गोष्टी मान्य केल्या त्यांच्या समोर तर आसपासन पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं नसणारे शिवसाहेबाला तसे त्यांनी आदेश दिलेत की ते वासूचं जे काय काम पडले होते तर ते काम ते उभे करावे असं आदेश दिलेले आहेत आणि मी सर्व समाजाला आव्हान करतो की आजपासनं कुठलंही आणि याच्या अगोदर पण बी कुठलाही विषय नव्हता हिंदू मुस्लिम काही नव्हतं फक्त ज्या जी वास्तू ढासळून पडली आहे आणि तिच्यामध्ये जे मंदिराचे काय अवशेष सापडले किंवा दिसतात ते तर ते दिसल्यामुळे आपली एक फक्त मागणी होती प्रशासनावर की त्याचं सर्वेक्षण व्हावं आणि ते कलेक्टर साहेबांनी मान्य केलं आणि तो आता विषय अस मिटला आहे ज्यावेळेस सर्वेक्षण पूर्ण होईल आणि त्याचा रिपोर्ट येईल त्यानंतर बाकीच्या गोष्टी पुढं केल्या जातील जे सर्वेक्षण झालं करणार आहेत त्याच्यानंतर जो रिपोर्ट येणार आहे